मित्र हो नमस्कार. प्रचंड बहुमत मिळालेले किंवा मिळवलेले हे महायुती सरकार सत्तेत आल्यापासून बदनामीच्या विळख्यात पुरते जखडले गेले आहे. एक तर सरकार हे जनतेनं निवडून दिलेलं आहे यावरच बहुसंख्य लोकांचा विश्वास बसायला तयार नाही. त्यामध्ये आमदार मंत्र्यांचे एक एक प्रताप लोकांनी पाहिले आहेत. इतर पक्षापेक्षा आपला पक्ष वेगळा आहे असं भाजपा नेहमी सांगत असतो. या भाजपाचेच मुख्यमंत्री आहेत ना आता या महायुतीच्या सरकारमध्ये. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असतानाही हे सगळं उघड्या डोळ्यांनी आपण पाहत आहेत होते. पण दुसरीकडं भाजपच्या प्रतिमेला तड्यावर तडे जात आहेत, याकडं मात्र लक्षपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे. वादग्रस्त मंत्री, डागाळलेले मंत्री घेऊन देवेंद्र फडणवीस सरकार चालवत आहेत. अशा मंत्र्यांची हकालपट्टी करावी यासाठी आता उद्धव ठाकरे शिवसेनेनं नाशिकमध्ये बघा एक जोरदार आंदोलन केलं. अशा मंत्र्यावर कारवाई करण्याची हिंमत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दाखवावी अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली. राज्यातलं महायुती सरकारनं सत्तेत राहण्याचा नैतिक अधिकार गमावलेला आहे. या सरकारवर आता नागरिकांचा विश्वास राहिलेला नाही. भाजपच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारची आर्थिक स्थिती चुकीच्या धोरणामुळे बिघडलेली आहे आणि त्याचा फटका सामान्य नागरिकांना बसत असल्याचा आरोप देखील यावेळी केला गेला. भाजपाचे राज्यमंत्री म्हणजे नितेश राणे, पंकज भोयर, मेघना बोर्डीकर आणि माधुरी मिसाळ या चार मंत्र्यांच्या बरोबरच आमदार गोपीचंद पडळकर, आमदार किसन कथोरे यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप आहेत. एकनाथ शिंदे गटाचे मंत्री संजय राठोड, भरत गोगावले, संजय शिरसाट तसेच त्यांचे राज्यमंत्री म्हणजे गृहराज्यमंत्री आहेत ते योगेश कदम आणि आमदार संजय गायकवाड यांच्यावर सुद्धा अनेक गंभीर स्वरूपाचे आरोप आहेत. या आरोपामध्ये काहींचे वादग्रस्त व्हिडिओ देखील सार्वजनिक झालेले आहेत, लोकांनी पाहिलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या म्हणजे अजित पवार यांच्या पक्षाचे क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे, राज्यमंत्री इंद्रनील नाईक आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर देखील अत्यंत गरीब गंभीर स्वरूपाचे आरोप आहेत. <laughs> ते माणिकराव कोकाटे यांनी तर शेतकऱ्यांसाठी किती म्हणजे अवमानकारक भाषेचा वापर केला हो, आणि त्याबरोबर त्यांनी राज्य सरकारला देखील घरचा आहेर देत सरकारच भिकारी आहे असं म्हटलं होतं. पण याकडेच बघा नेमकं उद्धव ठाकरे शिवसेनेनं लक्ष वेधलं. तसं पाहिलं तर फडणवीसांना हे सगळे डागाळलेले मंत्री माहीत नाहीत का हो? सगळं काही दिसत असून सुद्धा राजकीय गणित बिघडू नये म्हणून फडणवीस यांनीच त्यांचा सगळ्याचा बचाव केला ना.
महाराष्ट्राच्या हितापेक्षा त्यांना फक्त राजकारण महत्वाचं वाटू लागलेलं आहे. काही वर्षापूर्वी बघा परिस्थिती जर आपण पाहिली ना, अहो नुसते पुरावे असो किंवा नसो, पण फक्त आरोप जरी एखाद्या मंत्र्यावर झाला रे झाला की एकतर त्यांचा राजीनामा घेतला जायचा किंवा ते मंत्री सुद्धा असे होते की आरोप कुठला आपल्यावर झाला की ते स्वतःहून राजीनामा सुद्धा देत होते. पण आता हे सगळं बंद झालं. मंत्र्यांनी काहीही करायचं, लोकांनी त्यांचे व्हिडिओ बघून तोंडात बोटं घालायची आणि मुख्यमंत्र्यांनी फक्त म्हणायचं यापुढे असे प्रकार खपवून घेतले जाणार नाही, बस. आणि मग सगळं शांत. पुन्हा कुठल्या तरी मंत्र्याचं असंच एखादं प्रकरण बाहेर पडतं आणि मग पुन्हा यांनी म्हणायचं यापुढे हे खपवून घेतलं जाणार नाही. बस पाच वर्ष अशीच काढायची हो. सगळं काही घडत असून सुद्धा यांचे डोळे बंद, यांचे कान बंद. अहो झोपी गेलेल्यांना उठवता येतं, झोपेचं सोंग घेतलेल्यांना नाही ना उठवता येत. <laughs> बरोबर ना मित्रांनो, तुम्ही काय म्हणाल जरूर सांगा. आणि आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा तर आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.